सार्वजनिक बांधकाम विभागाच्या उदासीन धोरणेमुळे घडणार मोठा अपघात. कोपरा फाटा येथील पूल अद्यापही नादुरुस्तच. पुसद तालुक्यात दिनांक 1 सप्टेंबर रोजी झालेल्या ढगफुटी सदृश्य पावसाने अनेकांचे नुकसान झाले. यात शेती, त्यातील पिके खरडून गेली. तसेच या पुराच्या पाण्यात अनेक पूलसुद्धा तुटली आहेत. यातीलच एक पूल म्हणजे पुसद उमरखेड रोडवरील कोपरा फाटा येथील पूल. पुसदवरून उमरखेड जाण्यासाठी याच पुलावरून नागरिकांना ये जा करावी लागते. तसेच पुलापलीकडील ग्रामीण भागातील लोकांना पुसद येथे कामानिमित्त येण्यासाठी सुद्धा याच पुलावरून प्रवास करावा लागतो. या पुराच्या पाण्यात सदर पूल हा तुटला असून सार्वजनिक बांधकाम विभाग पुसद यांनी एक महिना उलटूनही अद्यापही हा पूल दुरुस्त केला नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या या उदासीन धोरणामुळे सदर पुलावरून नागरिकांना आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागत आहे. काही दिवसांपूर्वी याच पुलावर एका बस आणि पिकअप वाहनाचा भीषण अपघात झाला होता. सदर अपघातानंतर सुद्धा सार्वजनिक बांधकाम उपविभागाने याकडे लक्ष दिले नाही. त्यामुळे आता भविष्यात पुन्हा एकदा या पुलावर एखादा मोठा अपघात होऊन जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. भविष्यात या पुलामुळे कोणतीही दुर्घटना झाल्यास त्यास सार्वजनिक बांधकाम उपविभाग पुसद हेच जबाबदार राहतील, अशी नागरिकांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यामुळे सदर पूल हे सार्वजनिक बांधकाम उपविभाग पुसद यांनी लवकरात लवकर दुरुस्त करून घ्यावे, अशी नागरिकांनी मागणी केली आहे.